सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपल्याला घटस्फोट या विषयावर आपण माहिती घेणार आहोत. तर घटस्फोट का घेतला जातो, घटस्फोटाची कारणं काय असतात, तर त्याविषयी संपूर्ण चर्चा आपण करणार आहोत. हिंदू संस्कृतीमध्ये लग्नाला अतिशय धार्मिक समजलं जातं आणि हा लग्न ही जी गोष्ट आहे ती हिंदू धर्मामध्ये सर्वात श्रेष्ठ मानली जाते. तर असा हा जो लग्न विवाह झालेला असतो, लग्न झालेलं असतं, तर ते <clears throat> हिंदू धर्मामध्ये वैध ठरवण्यात आलेलं असतं. तर घटस्फोट घेण्यासाठी अशा प्रकारचा विवाह वैध विवाह झालेला असणं गरजेचं असतं. आणि जो विवाह वैध नसतो, म्हणजे एखादं प्रेम प्रकरण असेल त्यातून एकत्र जर राहत असतील तर त्यांना घटस्फोट मिळू शकत नाही किंवा ते कायद्याच्या अखत्यारीत येत नाही. तर वैध विवाह जो असतो तर त्या विवाहाला घटस्फोट मिळू शकतो. तर हा जे घटस्फोट ही जी व्यवस्था आहे तर ती व्यवस्था अगदी फार पूर्वीपासून भारतामध्ये होती किंवा नाही, ह्या दोन गोष्टीविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर भारतामध्ये साधारण हा जो ॲक्ट आहे तो पारसी समाजामध्ये प्रथम निर्माण झालेला आहे. 1865 साली पारसी समाजामध्ये हा घटस्फोटाचा ॲक्ट निर्माण झाला. त्यानंतर ख्रिश्चनामध्ये इंडियन डायव्होर्स ॲक्ट 1969 यावेळी अस्तित्वात आला आणि मुस्लिम ॲक्ट जो आहे तो 1939 साली संमत झालेला आहे. आणि 1947 साली त्यावेळचं जे मुंबई प्रांत होतं त्यावेळी सरकारने घटस्फोट कायदा संमत केला. तर हा घटस्फोट हा कोणत्या कोणत्या कारणामुळे घ्यावा लागतो तर त्याची माहिती आज आपण घेऊया. तर भारतीय समाजामध्ये फार पूर्वी ज्यावेळी कुटुंबां राहत असायचे, समाज असायचा, तर तो समाज पूर्वीचा हा जो समाज असायचा तर ज्यावेळी माणसाने शेती करायला सुरू केली तर त्यावेळी स्त्रीची गरज फार भासू लागली आणि स्त्रीची गरज भासू लागल्यानंतर तिला घरातील छोटी मोठी कामं करणे, शेतीची कामं करणे ह्या आणि ह्या गरजा भासू लागल्या. आणि पुरुष जे असायचे ते शिकारी करणे अशा इतर गोष्टी करायचे. तर त्यावेळी हे जे घटस्फोट जे आहेत ते घटस्फोट हा जो प्रकार त्यावेळीसुद्धा होता. काही धर्मशास्त्रामध्ये वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. तर स्त्री आणि पुरुषाची गरज ओळखून त्यानंतर काही दिवसांनी ह्या जे संबंध आहेत ते संबंध अबाधित राहण्यास कारणीभूत ठरले. त्यानंतर जसजसं भारतीय समाजामध्ये पुरुषसत्ताक संस्कृती निर्माण व्हायला लागले आणि स्त्रीचं महत्त्व वाढत गेलं, तसं घटस्फोट हे जे कमी व्हायला लागले. तसं अगोदर त्याच्या फार पूर्वी अगोदर घटस्फोट हा प्रकार होता, परंतु तो कायद्याने घटस्फोट घेतला जात नसा, तर त्यावेळी ते अशा प्रकारचे आपल्या पत्नीला सोडून दिलं जायचं. तर आता ज्यावेळी पुरुष प्रधान संस्कृती निर्माण झाली, त्यामुळं स्त्रीची गरजसुद्धा भासू लागली, त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कमी झालेल्या आहेत. आणि आता जे घटस्फोट घेतले जातात त्याला बरीचशी कारणे आहेत, अनेक कारणं आहेत त्याला. तर त्यातली महत्त्वाची कारणं म्हणजे नवरा बायकोंचं जे भांडण होत असतं, तर ते भांडण त्यांचे विचार एकमेकाचे पटले नसल्यामुळे होत असतात किंवा त्याला अनेक कारणं असतात. तर प्रथम आपल्याला पुरुषाविषयी जे तक्रारी ऐकायला मिळतात त्याविषयी आपण माहिती घेऊ. पुरुष नपुसक असणे, पुरुषाला एखादा महारोग असणे किंवा त्याची शारीरिक कमजोरी असणे, लैंगिक कमजोरी असणे, त्यानंतर पाशवी संबंध आपल्या स्त्रीशी ठेवणे किंवा अनैसर्गिक संबंध करणे, अशा प्रकारच्या गोष्टी असायच्या. तसेच आपल्या पत्नीला मारझोड करणे, आपल्या पत्नीला व्यसन करून अपशब्द बोलणे, मारझोड करणे, ह्या प्रकार हा पुरुषाच्या बाबतीत घडत असतो. परंतु जसं बाहेरच्या देशामध्ये घटस्फोट घेतले जातात, त्याच धर्तीवर भारतामध्ये सुद्धा घटस्फोट घेण्याचे प्रमाण वाढलेले आहे. आणि स्त्रीच्या बाबतीत असं घडतं की काही वेळा स्त्रीविषयी चारित्र्याविषयी शंका घेतल्या जातात, वस्तुस्थिती पाहिली जात नाही, त्यावेळीसुद्धा होऊ शकतं, त्यावेळीसुद्धा घटस्फोट मागितला जातो. त्यानंतर घरातली जी कामं असतात तर ते पुरुषाला मनाजोगी केली जात नाहीत, त्याच्यामुळं सुद्धा पुरुषाकडून घटस्फोट मागितला जातो. त्यानंतर मुलांचा सांभाळ ही स्त्री करत असते, परंतु पुरुष व्यवस्थित जर मुलांचं पालनपोषण करण्यासाठी जो आर्थिक खर्च आहे तो जर देऊ शकत नसेल तर पुरुषाचा तो दोष असतो. त्यामुळे स्त्री पुरुषाकडे घटस्फोट मागत असते आणि स्त्री सर्व गोष्टी करून ज्या काही वेळा सामाजिक प्रथा असतील तर त्या सांभाळत नसेल तर अशा वेळीसुद्धा घटस्फोट होत असतो. किंवा जे पुरुष असतात ते खुल्या विचाराचे असतात आणि त्यावेळी स्त्रीकडून धार्मिक विचार ज्यावेळी प्रस्तुत केले जातात तर त्यावेळीसुद्धा घटस्फोट घेण्याचे प्रमाण कमी आहे, परंतु आहे ते. तर आपल्या समाजामध्ये जे सासू असते तर त्या सासूला अनेक धार्मिक गोष्टी करणे अपेक्षित असते. तर त्यावेळी जर सुनेकडून ह्या धार्मिक गोष्टी जर केल्या गेल्या नाहीत तर अशावेळी घटस्फोट मागितला जातो. आणि जर मुलगी शिकलेली असेल आणि तिला काही गोष्टी जर पटत नसतील तर त्यावेळीसुद्धा घटस्फोट मागितला जातो. अशी बरीच कारणं आपल्या भारतामध्ये आहेत. तर हे जे ॲक्ट आहेत तर त्या ॲक्टविषयी आपण माहिती घेतलेलीच आहे. तर त्यानंतर जी पोटगी व्यवस्था जी आहे ती पोटगी व्यवस्था घटस्फोट घेतल्यानंतर पोटगीची व्यवस्था करू शकतो. आपल्या पत्नीला जो अर्थार्जन करण्यासाठी जो खर्च लागेल, मुलांनाचं पालनपोषण करण्यासाठी जो खर्च लागेल तो पतीला पोटगीच्या स्वरूपात द्यावा लागतो. त्यानंतर पत्नीला घटस्फोट दिल्यानंतर परत न्यायालयाच्या परवानगीने परत त्यांचा घटस्फोट रद्द होऊ शकतो आणि घटस्फोट घेऊ शकतो, असे कायद्यामध्ये सुद्धा तरतूद केलेले आहेत. काही दिवसांनी त्यांचे मन बदलले तर अशा प्रकारचं त्यांना घटस्फोट रद्द करता येऊ शकतो. त्यानंतर घटस्फोट हा लेखी किंवा तोंडी या दोन गोष्टीविषयी चर्चा करायचा आहे आपल्याला. जर घटस्फोट हा मुस्लिम समाजामध्ये तोंडी दिला जातो किंवा लेखी सुद्धा दिला जातो. जास्तीत जास्त तोंडी हा घटस्फोट आहे तो मान्य केला जातो. तर त्याला तलाक असं म्हटलं जातं. 3 वेळा ज्यावेळी तलाक म्हटलं जातं त्यावेळी त्या मुलीला किंवा त्या आपल्या पत्नीला घटस्फोट दिला जातो आणि लेखी स्वरूपात पण घेतला जातो. तर लियन, जिहार, इला, खुला, मुबारत ह्या ज्या मुसलमानचा प्रकार आहेत तर त्या प्रकारामध्ये वेगवेगळे कायदे आहेत, तर ते कायद्यांचे वेगवेगळे नियम आहेत. त्यानंतर भारतामध्ये घटस्फोट घेण्याचे जे कारणं आहेत त्याच्यामध्ये ही जी नवीन जीवनशैली आहे तर तीसुद्धा घातक ठरत आहे. एखादा पुरुष जर बरेच दिवस घरात नाही आलेला असेल किंवा जास्त दिवस <clears throat> तो पत्नीचे संबंध ठेवू शकत नसेल तर त्यावेळीसुद्धा घटस्फोट मागितला जातो. त्यानंतर <clears throat> स्त्रीच्या आरोग्याकडे लक्ष दिले नसेल किंवा मुलांच्या आरोग्याकडे, मुलांच्या शिक्षणाकडे जातीनिशी लक्ष दिलं नसेल तर त्यावेळीसुद्धा पत्नीला घटस्फोट मागता येतो. तर अशी बरीच कारणे आहेत. तर हिंदू धर्मामध्ये स्त्रीला घटस्फोट घेतल्यानंतर समाजाची बघण्याचे जो दृष्टिकोन असतो तो पूर्वदूषितपणा असतो, वाईट असतो. तर अशा स्त्रीला समाजामध्ये वाईट लेखलं जातं आणि तिचा पुनर्विवाह करणंसुद्धा समाजाला मान्य नसतं. परंतु आता ह्या सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत आणि आत्ताच जर परिस्थिती बघितली तर पुरुषाचं जीवन तसं फार अवघड आहे आणि पुरुषालासुद्धा सध्या आता बदनाम केलं जातं. ज्यावेळी आपल्या पत्नीला घटस्फोट देतो त्यावेळी पुरुषामध्ये सुद्धा दोष असू शकतो आणि मुलींचं प्रमाण कमी झाल्यामुळे पुरुषांनासुद्धा ज्या त्यांच्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी पालनपोषण असेल म्हणा किंवा इतर घरातील जी कामं असतील त्यांना अवलंबून स्त्रीवरच राहावं लागतं. त्यामुळं दोघांच्यामध्ये समझोता करून काही गोष्टीमध्ये न्यायालय असेल किंवा <clears throat> ज्या पंच कमिटी असेल त्यांच्याकडून हे तडजोड केली जाते. तर पती आणि पत्नीने प्रामाणिकपणे राहून तर ह्या गोष्टीचा घटस्फोट न घेता तर त्याच्याविषयी विचारविनिमय केला पाहिजे आणि घटस्फोट घेतल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात तुमची अडचण दूर होईल, परंतु ती कायमस्वरूपात अडचण दूर होणार नाही. ज्यावेळी पती घटस्फोट घेतो त्याचं परत टेन्शन त्याला वाढत जातं, त्याची दुःख वाढतच जातात, त्याला सर्व गोष्टी अडचणी येऊ शकतात, तसं पत्नीलाही अडचणी येऊ शकतात. हे त्यामुळे काही बाबतीत तडजोड करून त्यांनी राहिलं पाहिजे. आणि ह्या घटस्फोटामुळे निर्माण होणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या फार मोठ्या समस्या आहेत आणि मानसिक त्रास होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तसंच कुटुंब संस्था असेल, नात्यागोत्यामध्ये असेल, नातेवाईकांच्यामध्ये याचं गांभीर्य वाढतं आणि एक वेगळ्या प्रकारची चर्चा त्यांच्यामध्ये निर्माण होते. तर अशा प्रकारे घटस्फोटाविषयी आपल्याला माहिती कळालेलंच असेल. तर घटस्फोट घ्यावा का नको हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे आणि आपले विवाह संस्था आहे ती मजबूत केली पाहिजे. तर त्याविषयी अनेक नियम आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.